सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण सकाळी सकाळी उठल्यानंतर अशा बऱ्याचशा गोष्टी बघत असतो आणि त्याने आपला दिवस खराब होत असतो. माझा आवाज कदाचित तुम्हाला कमी येत असेल, कारण तब्येतीची थोडीशी कुरबुर आहे. काही दिवसांनी पुन्हा आपलं जसं होता तसाच आवाज तुमच्यापर्यंत माझा पोचेल. तर अशा काही गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण पाहतो आणि आपला दिवस अशुभ घडतो किंवा दिवस आपला खराब जातो. दिवसातनं कुठल्या ना कुठल्या तरी अशुभ वार्ता आपल्या कानावर पडतात किंवा अशा गोष्टींमुळे आपलं आयुष्यसुद्धा बर्बाद होऊ शकतं किंवा आपल्याला दारिद्रता प्राप्त होऊ शकते. तर बऱ्याच वेळेला माझे व्हिडिओ झालेले आहेत, काही अशुभ गोष्टी अशा असतात किंवा काही अशुभ आपल्या घरात वस्तू असतात ज्या आपण ठेवायच्या नसतात. तर मागे पण असे बरेचसे माझे व्हिडिओ झालेले आहेत, जाऊन तुम्ही चॅनलवर पाहू शकता. तर बऱ्याच लोकांना सकाळी सकाळी उठल्यानंतर एक अशी सवय लागलेली असते की अगदी काही महिलासुद्धा सकाळी उठल्या की अंथरुणातून लगेच आरशाकडे जातात आणि आपले केस सारखे करतात, आपला चेहरा बघतात, पूर्ण रात्रीतनं काय झालं आहे काय नाही. परंतु असं कधीही करू नका, कारण ज्या वेळेला आपण रात्री झोपतो त्यावेळेला आपण झोपल्याच्या नंतर बारा बारा ते रात्री तीन, म्हणजे रात्री बारा ते तीन हा जो वेळ आहे ह्या वेळेत आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह ऊर्जा फिरत असते आणि त्यामुळे त्याचा काही ना काहीतरी परिणाम आपल्या पूर्ण बॉडीवर सुद्धा होत असतो. आणि तसंच आपण जाऊन आपला चेहरा आरशात पाहतो त्यावेळेला ते निगेटिव्ह त्या निगेटिव्हिटीचा जो झालेला आपल्यावर प्रभाव असतो तो आपण आरशात पाहत असतो. जरी आपल्याला दिसत नसेल तरी पण तो आपल्या पूर्ण दिवसावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे कधीही उठल्या उठल्या आपला चेहरा आरशात पाहू नका. बरेच लोक सांगत असतात की आज कुणाचा चेहरा पाहिला की आज माझा पूर्ण दिवस खराब झाला. बघा, तुमच्यासुद्धा तुम्हालासुद्धा असा अनुभव आलेला असेल तर हे सगळ्यात पहिलं बंद करा. दुसरी गोष्ट, दिवाळीच्या वेळेलासुद्धा व्हिडिओ टाकलेला मी की आपल्या घरात बंद घड्याळ असेल. बघा, प्रत्येकांच्या रूममध्ये एक एक वेगवेगळं घड्याळ असतं, कोणाकडे छोटे मोठे हातातले किंवा अलाराम्स असतात, असे काही असतील तर त्यावेळेला हे जे घड्याळ आहेत हे बंद असतील किंवा चालू असतील, परंतु ते नेहमी जर तुम्ही वापरत असाल तर ते नेहमी चालू आहेत का ते पहा. आणि जर का ते खराब झालेले असतील तर ते लगेचच जर ते चांगले होणार असतील तर कोणी कुणाला ज्यांची गरज त्याची गरज आहे त्यांना ते घड्याळ देऊन टाका किंवा घराच्या बाहेर कचऱ्यात टाकून द्या. कुणी लोकं काय करतात, आपल्या घराच्या बाहेर काढून ठेवतात, परंतु आपल्या घराच्या बाहेर आपल्या पूर्ण आवारात अशी बंद घड्याळं नकोत. त्यामुळे काय होतं, जे काही आपले व्यवहार आहेत ते व्यवहार बंद पडायला सुरुवात होते. आता अजून एक गोष्ट, बऱ्याच लोकांना अशी सवय असते की आपल्या घरात रात्रीची भांडी सकाळी मावशी येत असते घासायला, त्यामुळे रात्रीची जेवणाची भांडी तशीच पडलेली असतात, ती साफसुथरीसुद्धा केलेली नसतात किंवा आपला गॅसचा जो ओटा असतो तोसुद्धा रात्री केलेलं जेवण त्याच्यावर तसंच पडलेलं असतं, साफ करत नसतात.
आणि सकाळी सकाळी उठून तो गॅसचा ओटा साफ करायला जातात किंवा सकाळी रात्रीची भांडी सकाळी सकाळी तीच उठल्या उठल्या आपल्याला दिसली जातात. त्यामुळे काय होतं, एकतर रात्रीची भांडी आपण खरकटी ठेवली तर त्याच्यावर झुरळ येत असतात आणि त्याच्याने आपलं आरोग्य खराब होत असतं. आणि दुसरी गोष्ट की जी उष्टी भांडी असतात ह्याच्यात निगेटिव्हिटीचा संचार झालेला असतो आणि तेच सकाळी सकाळी उठून आपण पाहत असतो आणि त्याचा परिणाम आपल्या पूर्ण दिवसावर होत असतो, आपल्या आयुष्यावर होत असतो. अजून एक गोष्ट आहे, आपल्या घरात बघा बऱ्याच लोकांच्या घरात मी खूप वेळेला पाहिलेलं आहे, खूप सारे जाळे जळमटं असतात. अगदी पाहून पण बऱ्याच बायका आळशी इतक्या असतात की त्याच्यावर दुर्लक्ष करत असतात आणि तीच जाळी जळ जळमटं आपण सकाळी सकाळी उठून आपण पाहत असतो. यावेळेला काय होतं, अचानक जाळी जळमटं समोर येणं हा भाग वेगळा आहे, परंतु दिवसेंदिवस आपल्या घरात जाळी जळमटं झालेली आहेत आणि ती काढली गेली नाही तर हा भाग वेगळा. ह्याच्यात निगेटिव्हिटीचा संचार असतो आणि त्यामुळे आपली प्रगती हे जाळी जळमटे त्या जाळ्यातच ठेवत असतात. म्हणजे आपली प्रगती कधीही होत नसते, आपली प्रगती खुंटत असते. तर अशा काही गोष्टी असतात ज्या आपण नेहमी आपल्या सवयीप्रमाणे आपण करत असतो. तर जर का तुमच्याकडे सुद्धा असं कोणी करत असेल किंवा अशा ज्यांना कोणाला सवयी असतील आणि तुमच्या दे पाहण्यात कोणाला अशा सवयी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच व्हॉट्सअप करा. कदाचित ह्या व्हिडिओमुळे त्यांच्यासुद्धा ह्या सवयी कमी होतील आणि ज्यांना विश्वास असेल त्या खरंच ह्या गोष्टी करण्यासाठी मागे पुढे पाहतील, करणार नाही आणि त्यांचं आयुष्यसुद्धा एक सुखकर होईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.